सिडकोने 26,000 घरांच्या सोडतीतील घरे अत्यंत महाग असल्याने या किमती कमी कराव्या म्हणून सिडको सोडतधारकांनी मनसेचे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मागील 3 महिन्यांपासून आंदोलन सुरू केलंय. तरी राज्य सरकार व सिडको किमती कमी करण्याच्या तयारीत दिसत नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विषयासंदर्भात 2 वेळा भेट सह्याद्री अतिथीगृहात आयोजित केली होती, परंतु दोन्ही बैठका रद्द केल्या. सिडको सोडतधारक हे एकनाथ शिंदे यांच्या सातारा येथील दरेगावी जाऊन आले. तिथे भेटल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी घर विक्रीची प्रक्रिया थांबवण्याचे आदेश सिडको व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांना दिले. तरी विजय सिंघल यांनी यावर कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळे सिडको सोडतधारकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. उपमुख्यमंत्र्यांना नवी मुंबईतील 13 नगरसेवकांचा पक्षप्रवेश घ्यायला वेळ आहे, परंतु 26,000 सर्वसामान्य कुटुंबाच्या प्रश्नासाठी भेटायला वेळ नाही, असा आरोप गजानन काळे यांनी वाशी येथे पत्रकार परिषद घेऊन केला. अनेकदा विनंती आंदोलन करून सुद्धा सरकार दरबारी न्याय मिळत नसेल तर आंदोलन तीव्र करण्याशिवाय पर्याय नसल्याची भावना व्यक्त करण्यात आली. येत्या गुरुवारी 8 मे 2025 रोजी भर उन्हात वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ठाणे एकनाथ शिंदे यांचा बंगला असा पायी मोर्चा काढण्याची घोषणा गजानन काळे यांनी केली. सर्वसामान्यांचे नेते अशी बिरदावली मिरवणारे एकनाथ शिंदे 3-3 महिने प्रश्न सोडवत नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी सर्व सिडको सोडतधारक भर उन्हात पायी टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी मोर्चा काढणार आहेत. गुरुवारी पण जर एकनाथ शिंदे यांनी प्रश्न सोडवला नाही तर पुढील आठवड्यात मुख्यमंत्री यांच्या वर्षा या बंगल्यावर धडक द्यायला सिडको सोडतधारक कमी करणार नाहीत, असा इशारा गजानन काळे यांनी दिलाय.
आम्ही गेली 3 महिने 26,000 सिडको सोडतधारक यांच्या घरांच्या किमती कमी कराव्यात म्हणून सातत्याने आंदोलनं करतोय. मागच्या 10-15 दिवसापूर्वी दोनदा आमची वेळ निश्चित करूनही आमची वेळ रद्द झाली आणि अद्यापही याच्यावर सिडको आणि नगररचना खातं अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे प्रचंड नाराजी सिडको सोडतधारकांमध्ये आहे. शिंदे साहेबांना वेळ नाहीये तर आम्ही सन्माननीय शिंदे साहेबांना, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे स्वतःला सर्वसामान्यांचं सरकार सांगतायत, त्यांना भेटायला वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून येत्या गुरुवारी आम्ही सुरुवात करणार आहोत. ते त्यांच्या ठाण्याच्या बंगल्यापर्यंत हा पायी दिंडी मोर्चा गुरुवारी निघणार आहे.
कशा पद्धतीचे स्वरूप असणार आहे दिंडी मोर्चाचं? काय घोषणा असणार आहे? साधारणपणे पायी दिंडीमध्ये कोण कोण सहभागी होणार आहेत?
आपली जी दिंडी आणि वारी निघते ते विठ्ठल रुक्माईचा गजर करत त्याच पद्धतीने संत जरी नसले तरी त्यांच्या नावात एकनाथ आहे, त्यामुळे टाळ मृदुंग घेऊन आम्ही ही पायी दिंडी या वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ठाण्याच्या त्यांच्या बंगल्यापर्यंत काढणार. नाही, जर गुरुवारी याचा निकाल सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून नाही लागला तर त्याच्या पुढच्या येणाऱ्या सोमवारी किंवा मंगळवारी वर्षा बंगल्यावर सुद्धा धडक द्यायला सिडको सोडतधारक यांनी आता स्वतःची मानसिक तयारी केलेली आहे.
तुम्हाला वाटत नाही?